Shivsena Shinde गटाचे आमदार संजय गायकवाड नेहमीच आपल्या वादग्रस्त विधान किंवा कृतीमुळे चर्चेत असतात. नुकताच त्यांच्या आमदार निवासातील एक व्हिडिओ समोर आलाय. त्यांनी Mumbai तील आमदार निवासातील कॅन्टीन कर्मचाऱ्याला निकृष्ट जेवण दिल्याच्या कारणावरून मारहाण केल्याने नवा वाद निर्माण झाला आहे. हा वाद नेमका काय आहे आणि या महाशयांचे आतापर्यंतचे वादग्रस्त वक्तव्य काय आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर नेमकं प्रकरण काय आहे पाहूया. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर अनेक आमदार Mumbai तील आकाशवाणी आमदार निवासात थांबतात. तिथेच असलेल्या कॅन्टीन मधून जेवणाची सोय केली जाते. मात्र शिवसेनेचे शिंदे गट आमदार संजय गायकवाड यांनी मागवलेलं जेवण निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप करत थेट कॅन्टीनमध्ये जाऊन कर्मचाऱ्याला मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे. त्यामुळे गायकवाड पुन्हा एकदा वादात अडकले आहेत. संजय गायकवाड हे आकाशवाणी आमदार निवासात वास्तव्यास होते. रात्री त्यांनी जेवणाची ऑर्डर दिली होती. मात्र जेवण आल्यावर डाळीला दुर्गंधी येत असल्याचा त्यांचा आरोप आहे. इतकंच नाही तर त्यांनी उलटी झाल्याची माहिती दिली आहे. आमदार निवासातच अशा प्रकारचे निकृष्ट जेवण मिळत असल्याने संतप्त झालेल्या आमदार संजय गायकवाड यांनी बनियन आणि लुंगीवरच कॅन्टीनमध्ये धडक दिली. त्यांनी कॅन्टीन व्यवस्थापक आणि आचार्याला याचा जाब विचारला. कॅन्टीन मधून मागवलेल्या डाळीला वास येत असल्याचे त्यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याच्या निदर्शनास आणून दिले. एका आमदाराला जर एवढं वाईट जेवण देत असाल तर सामान्य लोकांना काय खाऊ घालत असाल असा सवाल त्यांनी केला. यानंतर संतापलेल्या गायकवाड यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला शिवीगाळ करत मारहाण केली. आमदार संजय गायकवाड कॅन्टीनमध्ये लुंगी बनियनवरच आले हे जरा अजबच होतं. त्यांनी कर्मचाऱ्याला जोरदार ठोसेही लावले. हिंदी सक्तीवरून वादग्रस्त विधान. हिंदीच्या मुद्द्यावरून बोलताना शिंदेचे आमदार संजय गायकवाड यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा दाखला देताना संजय गायकवाड यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. दरम्यान तुम्हाला जगात टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत झाल्या पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांनी 16 भाषा शिकल्या. छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते. ताराराणी, येसुबाई, जिजाऊ, मासाहेब या सगळ्यांनी बहुभाषा शिकल्या होत्या. भाषेच्या मुद्द्यावरून राजकारण करणं चुकीचं आहे असं वादग्रस्त विधान संजय गायकवाड यांनी केलेलं होतं. विरोधक आता गायकवाड यांच्यावर टीकेची झोड उठवत आहेत. राहुल गांधींवर टीका. राहुल गांधींची जीभ कापणाऱ्याला 11 लाख बक्षीस देण्याची घोषणा गायकवाड यांनी केली. यामुळे देशभरात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी झाली. आता या आमदाराच्या विधानाची मालिका पाहूया. मतदारांना जाहीर शिवीगाळ केल्याचं प्रकरण समोर आलं होतं. पोलिसांबद्दल अपमानास्पद वक्तव्य. महाराष्ट्र पोलिसांना अकार्यक्षम खातं म्हटले आणि त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. गृहमंत्री Devendra Fadnavis आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांनीही नाराजी व्यक्त करत ताकीद दिली होती. पोलिसाला गाडी धुवायला लावली होती. एका पोलीस कर्मचाऱ्याला आपली गाडी धुवायला लावल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामुळे पोलिसांच्या गैरवापराचा आरोप झाला. शेतकऱ्यांना वादग्रस्त सल्ला. सरकारने कर्जमाफी दिली नाही तर शेतकऱ्यांनी बँकांच्या दारात जाऊन मारामारी केली तरी चालेल असे वक्तव्य केले. यामुळे शेतकऱ्यांना हिंसक मार्गासाठी प्रोत्साहन दिल्याचा आरोप झाला. महायुतीतील बंडखोरीवर टीका. भाजपचे माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या बंडखोरीवर विजयराज शिंदे ही चिल्लर केस, त्यांच्या बापात दम असेल तर असे आक्षेपार्ह विधान केले. एकूणच काय तर आक्रमक आणि बेधडक शैलीमुळे आमदार संजय गायकवाड सतत प्रसार माध्यमांमध्ये चर्चेत राहतात. मात्र यावेळेस मतदारांनी देखील त्यांना सार्वजनिक रस्त्यावरच्या दुरावस्थेवर भाष्य करत ट्रोल केले. बघूयात हे लुंगीवाले आमदार सुधारतील की असेच बेताळ वक्तव्य करत बसतील. तुम्हाला काय वाटतं, बेताळ वक्तव्य करून नेहमी चर्चेत राहणाऱ्या आमदारांना वटणीवर आणण्यासाठी काय केलं पाहिजे? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.